नमस्कार. 27 जुलै 2025ची पावसाची अपडेट. राज्यामध्ये जे आहे 27 जुलै 2025ला देखील अतिशय जोरदार अशा प्रकारचा पावसाचा जोर असणार आहे. संपूर्ण राज्यामध्ये सार्वत्रिक अशा प्रकारचा अतिशय जोरदार मुसळधार पाऊस त्या ठिकाणी बरसणार आहे. अनेक भागांमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस त्या ठिकाणी होईल, याची सर्वांनी नोंद घेणे अत्यंत गरजेचे आहे. तसेच अनेक भागांना सावधानतेचा इशारा जाहीर करण्यात आलेला आहे. अनेक भागांमध्ये त्यामध्ये जो भाग समाविष्ट होत आहेत विदर्भ, मराठवाडा, कोकणपट्टी, पश्चिम महाराष्ट्र, मुंबई, ठाणे, पालघर इतरत्र भागांना त्या ठिकाणी जे आहेत सतर्कतेचे त्या ठिकाणी इशारे देण्यात आलेले आहेत. अनेक ठिकाणी लेटर काढण्यात आलेले आहेत, सावधानतेचा इशारा देण्यात आलेला आहे, अलर्टसुद्धा काढण्यात आलेले आहेत. काही भागांना रेड अलर्ट तर काही भागांना ऑरेंज व येलो अलर्ट देण्यात आलेले आहेत. म्हणजेच की राज्यामध्ये पावसाची जी सक्रियता आहे ती अतिशय जोरदार त्या ठिकाणी असणार आहे. अतिशय मुसळधार अशा प्रकारचा पाऊस संपूर्ण राज्यामध्ये हा सक्रिय असणार आहे 27 जुलै 2025ला. तसेच 27, 28, 29 आणि 30 जुलैपर्यंत ही पावसाची सक्रियता असणार आहे. नुकतीच एक नवीन अपडेट आलेली आहे. त्या अपडेटनुसार 30 जुलैपर्यंत राज्यामध्ये पावसाचा जोर हा कायम राहील असे त्या ठिकाणी सांगितण्यात आलेले आहे. या ठिकाणी जे आहे हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी त्यांचा नवीन हवामान अंदाज जाहीर करताना त्यांनीसुद्धा सांगितले की 30 जुलैपर्यंत राज्यामध्ये पावसाचा जोर हा कायम असणार आहे. अनेक भागांमध्ये त्या ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस होईल, नदी नाले भरभरून वाहतील अशा प्रकारचा पाऊस त्या ठिकाणी होणार आहे. तर सतर्कतेचं आवाहनसुद्धा अनेक भागांना करण्यात आलेलं आहे, कारण ढगफुटीमुळे त्यामुळे त्या ठिकाणी जे आहे पुरामुळे नुकसान देखील होऊ शकतं, त्यामुळे सतर्कतेचं आवाहनसुद्धा करण्यात आलेलं आहे. त्यानंतर हवामान खात्याकडनं देखील त्या ठिकाणी एक अंदाज व्यक्त केला गेला आहे. हवामान खात्याने नुकतीच नवीन अपडेट दिलेली आहे, त्यानुसार सुद्धा राज्यामध्ये पुढील 72 तास हे जोरदार पावसाचे असतील असं सांगण्यात आलेले आहे. यामध्ये पावसाचा जोर विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक राहील असे त्या ठिकाणी सांगितण्यात आले. त्याचबरोबर जे आहे यामध्ये पूर्व विदर्भातील जो भाग येतो त्यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या परिसरामध्ये पावसाची सक्रियता ही अतिशय जोरदार त्या ठिकाणी असणार आहे. अनेक भागांमध्ये त्या ठिकाणी जे आहे पावसाची सततधार ही सुरूच राहील. संपूर्ण दिवसभर पावसाची सततधार सुरू असेल. 27 जुलै 2025ला सकाळपासून पावसाची सततधार चालू असणार आहे. तर दुपारी 2 ते 3 वाजल्यानंतर पावसाचा जोर आणखीन वाढण्याची शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. त्यानंतर जे आहे अनेक भागांमध्ये अलर्टसुद्धा जाहीर करण्यात आलेले आहेत. नागपूर, चंद्रपूर हा जो परिसर आहे परिसरामध्ये अलर्टसुद्धा जाहीर करण्यात आले आहे, रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. त्यामुळे जनतेला सतर्कतेचं त्या ठिकाणी अलर्टसुद्धा, सावधानतेचा इशारासुद्धा देण्यात आलेला आहे. पश्चिम विदर्भामध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा, सोनाळा, हिवरखेड हा जो संपूर्ण परिसर आहे या परिसरामध्ये देखील सकाळपासूनच ढगाळ वातावरणाचा परिणाम असेल.
सकाळपासनं काही भागांमध्ये पावसाला सुरुवात देखील झालेली असेल, तर काही भागांमध्ये रिमझिम अशा स्वरूपाचा पाऊस असणार आहे. तर अनेक भागांमध्ये जे आहे पावसाची जी सक्रियता आहे ती दुपारी 1 ते 2 वाजल्यानंतर त्या ठिकाणी असणार आहे. दुपारी 1 ते 2 वाजल्यानंतर अतिशय जोरदार पाऊस त्या ठिकाणी होईल. पावसाची सक्रियता जी आहे त्या ठिकाणी जी आहे मेघगर्जनेसह असणार आहे. त्यानंतर मराठवाड्याचा जो भाग आहे तो मराठवाड्यामध्ये हिंगोली, परभणी, नांदेड, त्यानंतर लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव हा जो संपूर्ण परिसर आहे या परिसरामध्ये देखील पाऊस हा सतत चालूच असेल. गेल्या 4 दिवसांपासून या भागामध्ये पावसाची सततधार चालूच आहे. कंटिन्यू या ठिकाणी पाऊस बरसतोय आणि आज देखील पावसाची सक्रियता ही कायम असणार आहे. आज जे आहे सकाळपासूनच अनेक भागांमध्ये पाऊस सुरू असेल. ढगाळ वातावरण संपूर्ण या भागामध्ये सकाळपासूनच राहणार आहे. तसेच दुपारनंतर पावसाचा जोर आणखीन वाढण्याची शक्यता आहे. तसेच या भागात देखील काही काही भागांना रेड अलर्ट जाहीर करण्यात आलेला आहे. त्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे पश्चिम महाराष्ट्र व मध्य महाराष्ट्राचा. पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रामध्ये पुणे, नगर, त्यानंतर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर हा जो भाग समाविष्ट होतो या भागामध्ये देखील पावसाची मोठी सक्रियता आजच्या तारखेमध्ये असणार आहे. पुणे नगर परिसरामध्ये सकाळपासूनच पावसाची सततधार चालू असेल. तसेच पावसाचा जोर हा येत्या काही तासांमध्ये आणखीन जास्त वाढणार आहे आणि 30 जुलैपर्यंत ही पावसाची सक्रियता इथं कायम असेल. तसेच सातारा, सांगली, कोल्हापूर परिसरामध्ये देखील पावसाची मोठी सक्रियता असणार आहे. दिवसभर पावसाचा जोर हा कायम राहील, त्यामुळं या भागात देखील मोठी पावसाची सक्रियता असणार आहे. त्यानंतर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड हा कोकणाचा जो परिसर आहे या परिसराला त्या ठिकाणी जे आहे समुद्र किनारपट्टीलगतच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. कारण कमी दाबाचा पट्टा हा अतिशय तीव्रतेने त्या ठिकाणी निर्माण झाला असल्यामुळं या भागामध्ये जास्त धोका असण्याची त्या ठिकाणी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. या भागात पावसाचा जोर हा अतिशय जास्त त्या ठिकाणी असणार आहे. मुंबई, ठाणे, पालघर परिसराला सुद्धा त्या ठिकाणी जे आहे सतर्कतेचा इशारा आहे, रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. रेड झोनमध्ये सध्या जो आहे हा मुंबई, ठाणे, पालघर परिसर आहे. या परिसरामध्ये देखील पावसाची सक्रियता ही मोठ्या प्रमाणावर असेल आणि पुढील 48 ते 72 तास हा पाऊस जो आहे या ठिकाणी त्या ठिकाणी सक्रिय असणार आहे. त्याच्यानंतरचा जो परिसर येतो तो म्हणजे उत्तर महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रामध्ये जो पश्चिमेकडील भाग आहे त्यामध्ये नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर या परिसरामध्ये पावसाची सक्रियता जी आहे ती डोंगराळ भागामध्ये म्हणजेच की यामध्ये जो परिसर येतो इगतपुरी, त्याच्यानंतर त्र्यंबकेश्वर हा जो डोंगराळ भाग येतो या भागामध्ये अतिशय जोरदार पाऊस त्या ठिकाणी बरसेल. नदी नाले भरभरून वाहतील अशा प्रकारचा हा पाऊस होईल आणि विजेच्या कडकडाटासह ही पावसाची सक्रियता असणार आहे. काही भागांमध्ये सकाळपासून रिमझिम पाऊस असेल तर काही भागांमध्ये दुपारनंतर 4 वाजल्यानंतर मोठा पाऊस त्या ठिकाणी होईल.
त्यानंतर धुळे, नंदुरबार, जळगाव, खानदेश, भुसावळ हा जो परिसर आहे परिसरामध्ये देखील मोठ्या पावसाची सक्रियता आजच्या तारखेत वर्तवण्यात आलेली आहे. सायंकाळी 4, 5, 6 वाजल्याच्या दरम्यान मोठा पाऊस होण्याची शक्यता या भागामध्ये वर्तवण्यात येत आहे. तसेच दिवसभर ढगाळ वातावरण राहून काही भागात रिमझिम पाऊस देखील त्या ठिकाणी सक्रिय असेल. तर अशा प्रकारे संपूर्ण राज्यामध्ये अतिशय जोरदार मुसळधार पाऊस राज्यभर बरसणार आहे आणि काही भागांमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस त्या ठिकाणी होणार आहे. रेड अलर्ट त्या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहेत. कलेक्टर यांच्याकडनं सतर्कतेचे अलर्ट ज्या त्या अलर्ट जाहीर करण्यात आलेले आहेत. त्यामुळं राज्यामध्ये सध्या सगळीकडे पाऊस जोरदार अशा प्रकारचा सुरू आहे. तर 27 जुलै 2025ची पावसाची अपडेट. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागात नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.